आपलं सोलापूर डिजिटल मीडिया.
स्मार्ट सिटी के साथ ही साथ सोलापुर शहर में आवागमन जो है, जो रोड है, सोलापुर से औरंगाबाद जाइए, सोलापुर से नागपुर जाइए, सोलापुर से नांदेड़ जाइए, सोलापुर से विजयपुर जाइए, सोलापुर हैदराबाद जाइए, सोलापुर अक्कलकोट जाइए, और यथाशीघ्र जो है सूरत चेन्नई जो रोड भी बनने वाली है। इतना कनेक्टिविटी बढ़ गया है। मैं समझता हूँ मुंबई के पश्चात पुणे का नाम लिया जाता था और पुणे के पश्चात अब दूसरा कोई दूसरा महाराष्ट्र में नाम नहीं लिया जाएगा, वो सोलापुर का ही नाम आएगा, ये मुझे निश्चित विश्वास है।
तीन दिवसात सोलापुरातून अतिशय उत्तम प्रतिसाद जनतेकडून मिळतोय आणि तीन दिवसामध्ये या ठिकाणी आठ हजारापेक्षा जास्त लोकांनी या प्रदर्शनाला व्हिजिट दिली, प्रदर्शन पाहिलं. नुसतंच पाहिलं नाही तर येणाऱ्या लोकांनी या सगळ्या मशिनरीची खरेदी केली. मला वाटतं यात फक्त वीस टक्के मशीन्स परत जातील, ऐंशी टक्के मशीन्स जागेवरती विकले गेलेले आहेत. साधारण नऊ कोटीचा सेल काल संध्याकाळपर्यंत झाला आहे. आज प्लस काही सेल होईल आणि नक्कीच ज्यांचे प्लॉटचे स्टॉल आहेत, ज्यांचे फ्लॅट आहेत, त्यांचे दोन दोन फ्लॅटचं बुकिंग झालं आहे, प्लॉटचे बुकिंग झालेले आहेत. असा अतिशय उत्तम प्रतिसाद या सोलापूर शहरातून या प्रदर्शनाला मिळतोय आणि हे प्रदर्शन शंभर टक्के यशस्वी झालं आहे. आणि या प्रदर्शनासारखं दरवर्षी मॅचकॉन आमचा घेण्याचा मानस आहे आणि आम्ही नक्कीच असं प्रदर्शन परत येत्या वर्षी पण घेऊ. आणि सोलापूरकरांचं मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी एवढा चांगला प्रतिसाद मॅचकॉनच्या प्रदर्शनाला दिला.
वर्षानुवर्षे आपण हे प्रदर्शन भरविण्याचा मानस व्यक्त केला असला तरी याची तयारी करताना काय नेमक्या अडचणी येतात आणि तयारी पूर्ण झाल्यानंतर आणि यशस्वी झाल्यानंतरचं काय समाधान असतं?
अतिशय सुंदर प्रश्न विचारला. तयारी ही तीन महिने चार महिने आधी सुरू करावी लागते. नियोजनामध्ये खूप अडचणी निर्माण होतात. सुरुवात त्याची जमिनीपासून होते. कुठे घ्यावा, त्याचं लोकेशन काय असावं, किती स्टॉलची याची रचना असावी, या ठिकाणी काम करताना तुम्हाला ग्राहक येतात नाही येतात, शासनका मनात असते, त्यानंतर तारीख कुठली असावी जेणेकरून लोकांचा फुटफॉल वाढेल, लोकांना येण्यामध्ये इथं त्यांना अगदी सुट्टीचा दिवस असेल किंवा जोडून एखादे दोन दिवस मिळत असतील तर या सगळ्या गोष्टीचा विचार तयारी करताना करावा लागतो. आणि हे केल्यानंतर ह्या सगळ्या कंपन्यांना वेगवेगळ्या राज्यातून सोलापुरात बोलवणं हे फारच जिकरीचं असतं. त्यांना निमंत्रण देणं, त्यांचा फॉलोअप घेणं, आमची सगळी टीम, आमचे अजय असतील, कवी सागर असतील, जी के देशमुख असतील, या सगळ्या लोकांनी त्यांचा पाठपुरवठा करून त्यांना सोलापुरात आणण्यासाठी भाग पाडलं आणि ते आज सगळे आनंदी आहेत, कारण ते जेवढ्या मशिनरी घेऊन आल्यात त्यांना खूप चांगला प्रतिसाद इथून मिळतो आहे. आणि हीच तयारी पुढं ज्यावेळेस जाते आणि याचं रूपांतर ज्यावेळेस या कृतीत होतं त्यावेळेसचा त्रास अजून वेगळा असतो. जमिनीवरती आखणी करणे, मंडप उभा करणे, त्यानंतर मशिनरीना या उंच मशिनरीना आत आणणे आणि हे सगळं केल्यानंतर लोकांसमोर हे पोहोचवण्याचं काम ज्या मीडियाच्या माध्यमातून होतं त्या सगळ्या मीडियांना घेऊन, त्या मित्रांना घेऊन आपल्याला चालावं लागतं. त्यावेळेस जाऊन हे सगळं प्रदर्शन लोकांपर्यंत पोचतं आणि तदनंतर हे यश प्राप्त होतं.
यंदाच्या वर्षी आपण एक नवं उपक्रम सुरू केलेला आहे, तो म्हणजे हुरड्याचा. काय सांगाल?
आम्ही हुरडा हा बाहेरच्या लोकांना, आपल्या शेतकऱ्यांना फार प्रचलित आहे, ते रोजच खातात, पण मुंबई पुण्यावरून जे लोक आले त्यांनी हुरड्याचं एवढं कौतुक केलं की त्यांना हुरडा हा असा मिळत नाही आणि जर रेडी पॅकमधनं आणला तर ही टेस्ट त्यांना मिळत नाही. इथे गरम हुरडा भाजून जागेवरती देण्याची सोय केली, त्यामुळं खूप लोक त्या हुरड्यावर आनंदी आहेत. आणि कुठेही ही सगळी सेवा बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून ही शुल्क फ्री, निशुल्क सेवा आपण दिलेली आहे आणि लोकांना त्यामधून एक आनंद मिळतो, तो आनंद बघण्यासारखा असतो.
निःशुल्क. आमच्या यापूर्वी झालेलं प्रदर्शन हा पहिला प्रयत्न होता, आता हा दुसरा प्रयत्न आहे. म्हणजे करोनाच्या काळामध्ये, करोनामुळे आपण दुसरं प्रदर्शन लवकर घेऊ शकलो नाही, म्हणून त्या मधला गॅप सोडल्यानंतर आपण हे प्रदर्शन घेत आहोत. अशा प्रकारचं प्रदर्शन सोलापुरात घेण्यामध्ये मागचा मुख्य उद्देश म्हणजे सोलापुरातल्या लोकांना बांधकाम क्षेत्रात होणाऱ्या अद्ययावत उप हे वस्तू, अद्ययावत यंत्रणा जी काय आहे त्याची माहिती व्हावी. आणि आपलं सोलापूर आता नाही म्हटलं तरी विकसित होणारं एक मोठं चौथं शहर आहे, त्यामुळे त्या लोकांना हे सगळ्या सगळ्या गोष्टी माहीत होणं फार महत्त्वाचं आहे. अनेक नवीन नवीन शोध होत आहेत, अनेक नवीन नवीन यंत्रणा निर्माण होत आहे, अनेक नवीन कायदे होत आहेत, त्या सगळ्याची माहिती लोकांना होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही हा प्रयत्न करीत आहोत. त्या प्रयत्न या प्रदर्शनामध्ये बांधकाम क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या अनेक मशिनरीज आहेत त्यांची माहिती आहे. त्या बांधकाम क्षेत्रात वापरणाऱ्या नवीन वस्तू आहेत, म्हणजे प्र बांधकाम क्षेत्र बांधकाम लागणाऱ्या वस्तू सगळ्या ज्या बांधकामचं नि अत्यंत बांधकामशी निगडीत अशा वस्तू या सगळ्यांचे प्रदर्शन या ठिकाणी आहे. त्याही दृष्टीने या लोकांना याची सगळी माहिती होणार आहे. आणि हा आमचा दुसरा प्रयत्न आहे, हा एक कदाचित आमचा प्रयोगच आहे. याच्या पुढचं जे प्रदर्शन आहे पुन्हा दोन वर्षानंतर त्या प्रदर्शनामध्ये आम्ही याच्यापेक्षा अद्ययावत अशा पद्धतीचं प्रदर्शन भरून दाखवू असा मला आत्मविश्वास आहे. आम
केवळ महाराष्ट्रात नव्हे तर कर्नाटकात आणि आंध्रच्याही लोकांनी इथं भेट दिलेली आहे.
हो, प्रश्नच नाही. आपल्या शहराचं वैशिष्ट्य तेच आहे. आपलं सोलापूर शहर म्हणजे एक जंक्शन सारखं आहे. म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रा या सगळ्या राज्याला मध्य एक से केंद्रस्थानी असलेलं आपलं शहर आहे आणि त्याचाच बेनिफिट आपल्या लोकांना मिळणार आहे, सोलापूरच्या लोकांना. आता नाही म्हटलं तरी पलीकडे दुसऱ्या राज्यातील लोक आले होते इथं, येऊन त्यांनी भेटी दिलेली आहेत, माहिती घेतलेली आहे. याकडे या ठिकाणच्या मशिनरी ज्या आहेत त्या मशिनरीचा फार मोठा धंदा या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे त्याप्रमाणे बुकिंग झालं आहे आणि सगळे मशिनरीचे प्रदर्शनामध्ये भाग घेतलेले सगळे लोक या दृष्टीने खूप आनंदी आहेत. त्यांना समाधान झालं या ठिकाणी आपण भाग घेतला तर त्यांना समाधान झालं आहे.
असोसिएशन ऑफ इंडिया सोलापूर सेंटरच्या वतीने मॅचकॉन प्रदर्शनाचं आयोजन गेले तीन दिवस झालं केलं आहे. गेल्या दोन दिवसापासून आम्हाला अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. परवा दिवशी जवळजवळ साडेतीन चार हजार लोकांनी भेट दिल्या. कालचा फुटफॉल आमचा जवळजवळ अडीच ते तीन हजाराचा आहे. आज दिवसभर पूर्ण आहे. विशेष सांगणं म्हणजे ह्या प्रदर्शनामध्ये ज्या लागणाऱ्या नवीन टेक्नॉलॉजीनं तयार झालेल्या सर्व कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट्स आज इकडे उपस्थित आहेत. ह्या लोक आज आपल्या जिल्ह्यातील उस्मानाबाद असेल, उमरगा असेल किंवा विजापूरचे लोक असतील, काही लोक तर काल इंडीवरून आले होते. तर हे एक्झिबिशन घेण्यापाठीमागचा ते बिल्डर असोसिएशनचा हेतू होता की सर्वसामान्य नवीन उद्योजकाला एक प्रेरणा मिळावी, एक चालना मिळावी. प्रत्येकालाच मोठ्या मोठ्या मल्टीपर्पज सिटीमध्ये जाणं शक्य नसतंय. ह्या सगळ्या मशिनरी एकत्र आल्या तर नवीन उद्योजकाला चॉईसला पर्याय राहतो आणि जर एका शेजारी एक मशिनरीचे स्टॉल लागले तर त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन होऊन ग्राहकाचा फायदा होतो. हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे प्रदर्शन इथं भरवलेलं आहे. आपल्या माध्यमातून आज विनंती करतोय की सर्वांनी जे लोक राहिले असतील त्यांनी आज संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शनाचा प्रत्यक्ष येऊन भेटून लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार, मी कवी सागर, बिल्डर असोसिएट ऑफ इंडियाचा मेंबर. आमचे सेंट्रल चेअरमन श्री युवराज चुंबळकर साहेबांनी व दत्ता मुळे सर कन्व्हिनर यांनी यांच्या आणि पूर्ण आमच्या टीमच्या माध्यमातून हा प्रकल्प एवढा सुंदर इव्हेंट तीन दिवसाचा राबवण्यात येत आहे. कारण माझ्यासाठी हा पहिला अनुभव आहे. मी नौका आहे. मी या नौक्याच्या अनुभवामध्ये एवढं उल्हास आणि एवढे काही बुकिंग, एवढे काही गाड्या घोड्या ह्या सगळ्या गोष्टी पाहून मला एवढा आनंद व्हायला लागला आहे. आणि माझ्याकडं पूर्ण सोलापूरमधले पॉलिटेक्निकल, इंजिनिअरिंग कॉलेज यांच्या सगळ्या प्रिन्सिपल यांच्या विद्यार्थ्यांना इन्व्हिटेशनचं काम आणि ती जबाबदारी दिली होती. त्यासोबत एका स्टेजवरती तीन तीन आमदार साहेब उपस्थित होते. स्टेजची जबाबदारी माझ्याकडे होती. या सगळ्या गोष्टी मी परिपूर्ण काम करत असताना एक वेगळाच अनुभव मला, कारण मी लेखक गीतकार आणि त्याच्यामध्ये एक कन्स्ट्रक्शन साईडचा सपोर्ट जे मिळालं, कारण छोट्या मोठ्या वैष्णवी ट्रेडिंगच्या माध्यमातून आम्ही सिमेंट सप्लाय वगैरे करतो, त्या माध्यमातून आम्ही या क्षेत्रात आलो. पण हे पहिला अनुभव मला सुखद अनुभव देऊन गेला.
आणि आज जवळजवळ नव्वद टक्के म्हणले तरी चालेल, कारण शंभर टक्केचा जवळपास आज तिसरा दिवस आहे. सगळ्या सी आणलेल्या उपस्थित गाड्यांपैकी नव्वद टक्के गाड्या बुकिंग झाल्यात. काही फ्लॅटधारकांचे फ्लॅट बुकिंग झाल्यात. आणि तसेच आपण पाठीमागं पाहता तरी हे विद्यार्थ्यांची जे चौकशी करण्याची सखोल बुद्धी, ते अनुभव मला वाटायला लागले की यांना काहीतरी नक्कीच फायदा होईल. हे पहिला इव्हेंट असा आहे की ज्याच्यामध्ये विद्यार्थी पार्टिसिपेंट करायला लागलेत. आणि आपण पाहता हे सगळ्या गाड्या, हे समोरची दोन्ही गाड्या बुकिंग झालेल्या आहेत, बाकी सगळं आपल्या समोरच आहे. Thank you.
Builder association of इंडियानं एक तीन दिवसाकरता सोलापूर शहरासाठी एक चांगलं प्रदर्शन एक्सपो घेण्याचा प्रयत्न निश्चितपणे चांगला केला. योगायोगानं तीन सलग सुट्ट्या आणि लोकांना सुट्ट्याचा आनंद घेण्या, बाहेरगावी जाऊन आनंद घेण्याची जी प्रथा आपल्याकडे आहे, त्यामुळे थोडा फुटफॉल थोडासा कमी वाटला. परंतु अनेक मशिनरीज ज्या कधी पाहण्यात आल्या नाहीत, अशा मशिनरीज लोकांपर्यंत जाण्याकरता या एक्सपोचा निश्चितपणे चांगला उपयोग झाला.
सोलापूर बिल्डर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित या.
आसबे न्यूज ब्युरो नेटवर्कचं आपलं सोलापूर डिजिटल मीडिया या युट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आसबे न्यूज ब्युरो नेटवर्क, आपलं सोलापूर डिजिटल मीडिया.